संत विचारमाला. संत विचारमाला यामध्ये आज आपण संत तुकोबारायांचा एक विचार पाहणार आहोत, ऐकणार आहोत. निंदकाचे तोंड साबणाची वडी. तुकोबारायांचा हा विचार आहे. निंदकाचे तोंड साबणाची वडी, देहाची पासोडी शुद्ध करी. तात्पर्य, निंदकाचे तोंड म्हणजे साबणाची वडी आहे आणि त्या साबणाच्या वडीने तो आपले दोष विनामूल्य धूत असतो. त्यामुळे आपल्या देहाची पासोडी, आपल्या देहाचे वस्त्र शुद्ध होत असते. म्हणूनच निंदकाचे आभार मानायला हवेत. निंदकाचे घर असावे शेजारी. निंदक आपला शत्रू नाही, तर तो मित्रच आहे आणि अशा मित्राचे म्हणजेच निंदकाचे घर असावे शेजारी. निंदक आपल्या दोषांचे दर्शन घडवतो, जेणेकरून आपल्याला आपले दोष घालविता येतात. माणसे आंब्याच्या किंवा चिंचेच्या झाडालाच दगड मारतात, बाबळीच्या झाडाला कोणी दगड मारत नाहीत. त्याप्रमाणे लोक दुर्जनांची निंदा करीत नाहीत, तर सज्जनांचीच करतात. म्हणून निंदकाचे घर असावे शेजारी किंवा निंदकाचे तोंड साबणाची वडी, देहाची पासोडी शुद्ध करी. रामकृष्ण हरी.